बीडमध्ये संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना तातडीने अटक करावी आणि त्या हत्याकांडातील मास्टरमाइंडचा शोध घेऊन त्याला बेड्या ठोकाव्या या मागणीसाठी आज विराट महामोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये संतोष देशमुख यांची पत्नी, भाऊ, मुलगी, मुलगा, आई असे संपूर्ण कुटुंब सहभागी झाले होते. आंबेडकर पुतळ्यापासून हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर पोहोचला. मोर्चात हजारोंच्या संख्येने लोक सहभागी झाले होते. जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा गेल्यानंतर संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनातून त्यांनी संतोष देशमुख यांना न्याय देण्याची मागणी केली. संतोष देशमुख हत्याकांडातील फरार असलेल्या 3 आरोपींना तातडीने अटक करण्यात यावी, तसेच या प्रकरणातील मास्टरमाइंड कोण आहे याचा शोध घेऊन त्यालाही वेळीच बेड्या ठोकाव्यात अशी मागणी निवेदनातून करण्यात आली. जिल्हाधिकारी हे निवेदन देशमुख कुटुंबियांकडून स्वीकारले. यावेळी त्यांच्यासोबत खासदार बजरंग सोनवणे, आमदार संदीप क्षीरसागर, छत्रपती संभाजीराजे, मनोज जरांगे पाटील, आमदार सुरेश धस आदी उपस्थित होते.